प्रथम तर स्वर्गवाशी पांडे मुंडे यांच्या प्रथम विनोर अभिवादन करतो त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली स्थापन करतो आपण सर्वजण मनोजना जाणके पाटील यांच्या अध्यक्षतेखाली आपली भगिनी आणि शिवित्या मुंडे यांना न्याय देण्यासाठी व पुढचं लढ्याचं नियोजन व्यवस्थापन करण्यासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिले आहात आता सगळ्यांना माहितीच आहे की आत्तापर्यंत जिल्ह्यामध्ये मागच्या काय घडामोडी घडलेल्या आहेत जिल्ह्यामध्ये काय अचानकता माजलेली आहे जास्त काय वेळ घेणार नाही पण एवढंच सांगत मुद्द्याच बोलत माझ्या अगोदरचे जे काय प्रवक्ते वक्ते बोलले त्यांनी सांगितले आहे की कशा कशा घटना घडल्या गट काय काय घडल्या आपल्याला सगळंच माहीत आहे पण हे जे काही भूकोपशाही दडपशाही आणण्याचा जिल्ह्यामध्ये प्रयत्न करत आहे मी त्यांना एवढंच सांगाल की क्रांती ही मंगळपुराने दडकशाही येत नसते क्रांती ही तत्वाने येत असते आणि तत्व तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवन भगवान बाबाच्या जीवनचरित्रातून भेटतील त्याच्यामुळं हे जे काय का दडकशाही खुपशाही आणण्याचा प्रयत्न करतात त्यांनी प्रथम तर भगवान बाबा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा अभ्यास केला पाहिजे तेव्हा कुठेतरी स्वतःमध्ये बदल होतात नक्कीच आता बऱ्याच जणांनी प्रवक्त्यांनी मागच्या कथा सांगितल्या पण मी एवढंच सांगेल की माझी भगिनी ज्ञानेश्वर मुंडे ह्यांना न्याय पाहिजे आहे ह्या भगिनीला किती त्रास झालेला आहे गेले वीस महिने झालं बीड पोलीस प्रशासनाने परळी पोलीस काहीच करत नाहीये पण आता काल मनोज दादा पाटील यांनी आमची मुख्यमंत्री साहेबांशी भेट घालून दिली व मनोज दादा पाटील यांच्यामुळे शक्य झालं आणि काल मुख्यमंत्री साहेबांनी जेव्हा महादेव मुंडे कुटुंबांनी महादेव मुंडे यांची हत्या झालेले फोटो मुख्यमंत्र्यांना दाखवले तर राज्याच्या मुख्यमंत्र्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं ते फोटो बघून आणि त्यांनी तातडीने तात्काळ एसआयटी स्थापन केली पंकज कुमार यांच्या मी एवढंच सांगत तुम्हाला सगळ्याला माहित आहे की मी नुसतं फेसबुकला प्रसार माध्यमाला हवा वांगर बोललेलं नाही आहे मी जवाब देऊन रे वाल्मिक कराड त्याचा पोरगा श्री कराड सुशील कराड आणि त्याच्या टोळीचं त्याच्यामध्ये नाव घेतलेलं आहे माझ्या जवाबाच्या आधारे माझी बहीण ताई यांचा पण पुरवणी जवाब घेण्यात यावे कारण आमची भगिनी ज्ञानेश्वरी ताईने पण वाल्मिक कराड त्याच्या मुला चिंटोळीचे ते धडक नावं घेतलेले आहे तर आता पोलीस प्रशासनाला काय अडचण आहे वाल्मिक कराड आणि त्याच्या टोळीला आतमध्ये टाकायला वाल्या कराड तर मध्ये आहे पण त्याच्या पोरं पण मध्ये टाकून द्या ना त्यांनी फोन केलाय सगळ्याला माहीत आहे मी पुन्हा तुम्हाला विचारतो तुम्ही पण सगळ्या जनतेने या बीड पोलीस प्रशासनाला आणि न्यायाला सांगा हा खून कोणी केलेला आहे वाले दादा आता सगळ्यांनाच माहिती आहे हत्या माहितीये केली तर त्या वाल्या त्याच्या टोळीला मध्ये टाकायला अडचण काय मध्ये टाकून त्या ना ही सगळ्या राजाच्या बाजारात लोक मध्ये टाका काही अडचण आहे ने काही नेमके गाश्रू मनाशी मनामध्ये ठेवा घाबरू नका तुमच्या आसात ताई खालून ताई नाही तुमचे बंधू आता रडायचं नाही आपण रडायचं आहे नक्की सांगतून या मी कराटी जिल्ह्यामध्ये अजरा पसरली होती त्यांच्यासाठी एवढंच सांगत जे लोक पीडित आहेत पुढे येत नाहीत आता आमची भगिनी मीरा ताईनी पुढे येऊन बोलल्या आणि अशा असंख्य लोक पुढे येऊन अजून बोलणार आहेत त्या व गुलामीच्या विरुद्ध एवढंच सांगत गुला कि गुलामीच्या जिंदगीपेक्षा आझादीच मरण केव्हाही चांगलं असतं त्याच्यामुळे हे असतं शिरी सारखं वेगवेगळ्यापेक्षा भेट भेट एक दिवसाचं मरण चांगलं आहे कुणी घाबरायचं नाहीये आज मी एका व्यक्तीच ह्या महाराष्ट्रातल्या नेतृत्वाचं कौतुक करी ते म्हणजे मनोजादा जाणगे पाटील आज भिंतीतून संदेश लोकांमध्ये दिलेला आहे व आपले भाषण आपले पण आपण सगळ्यांनी माझ्या मुंडे कुटुंबाचा हा लढा शेवटपर्यंत लढायचा आहे जे काय आपण सर्व ज्येष्ठ लोकप्रतिनिधी दादा इथे आलेले आहेत जे काय निर्णय घेतील पुढच्या लढायचा त्याच्यामध्ये आपल्याला घराघरातून सगळ्यांना सामील व्हायचं आहे मी माझं भाषण ओळखितो की तुम्ही या अन्यायाच्या विरुद्ध एक वाचा फोडली आणि आज तुमचा जन्मदिवस आहे तुम्हाला जन्मदिवसात कोटी कोटी शुभेच्छा देतो तुम्हाला दीर्घ आयुष्य लाव जय हिंद जय महाराष्ट्र जय भगवान जय शिवराज धन्यवाद यानंतर आनंद राजा भोजी